वास सुटलाय, गो खाल्लाय काय?
有人。
लागलंय तुम्हाला माहित आहे का?
अहो पण मी काय म्हणतो, इलेक्शन लागलं ही गोष्ट मान्य आहे, गाठी बिटी घ्यायला अडचण काय?
हो. अहो इलेक्शन लागायच्या अगोदर बिनविरोध मला निवडून दिलं, मग आमदार म्हणून झालो ना आमदार.
गावकऱ्यांनी तुम्ही म्हणजे तुम्ही मागच्या दरवाजानं आला म्हणा की,
अरे बोलवूनच घेतलं आणि आमदार.
बोलवून घेतलं आमदार, मीटिंग मुंबईला चालू, बोलवलं, कार गाडीमध्ये बसला,
मग मीटिंग चालू मुंबईला, मला बोलवलं ना, बसलो कार कार गाडी बसलो, निघालो मुंबईच्या दिशेनं.
लगेच मुंबईच्या दिशेने रवाना झाला.
हा, खंडाळ्याच्या घाटात गाडी गेल्या गेल्या
खंडाळ्याच्या घाटात गाडी गेल्या गेल्या काय झालं?
बॉम्ब स्फोट झाला.
काय म्हणता?
मग
नक्कीच विरोधी पक्षाचं काम असावं, तुम्हाला कुणीतरी घातपात करावा, तिथली जागा मोकळी व्हावी आणि तिथं आपण परत लढत द्यावी आणि आपण निवडून यावं असं विरोधाचं तिथं मत असावं, म्हणून तुमचा घातपात करण्याचा तिथं लय मोठा असा मोठा प्रयत्न केला.
हा हा मग
पण मी काय म्हणतो, या बॉम्ब स्फोट झाला आणि गाडी
बॉम्ब स्फोट झाला. अहो गाडी तर चकाचूर झाली, ड्रायव्हर तर जागेला, बॉडीगार्डचे तर ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या.
आणि ड्रायव्हर आणि तुमचं बॉडीगार्ड आणि पाठीमागच्या दोन तीन गाड्या.
अहो काय त्याचं सांगूच नका.
पण मी काय म्हणतोय थोरात, एवढा नासधूस झाला त्या बॉम्ब स्फोटानं, विरोधी पक्षातल्या लोकांनी षडयंत्र रचलं तुम्हाला जीवे मारण्याची चांगली ही केली, त्यांनी आखणी केली, पण तुम्ही वाचला कसं काय?
हा मग मारणे हो. अरे वाचला कसं काय विचारतो, बॉम्बच माझ्या खिशात होता.
मग मामच माझ्या खिशात होता नव आला का ते विरोधी पक्षाकडे गेल्यावर मला हानते गेला का धरून?
मग तू कसा विचारतो? अरे मला चहा कोण पाजत नाही, कोण मला आमदार करणार आहे, तुला कळत नाही का एवढं?
मग नालाय का तुला कळत नाही कशाला त्यांच्या मागे येत असतोय? संसार बघ की तू, तुला कोणी त्याला आमंत्रण दिलंय काय?
हा
आलं साहेब म्हणून लागला पळाय माग.
जाऊ दे, चेष्टा मस्करी केली. आपली मित्रमंडळी कोण?
अरे बाबा मित्रमंडळी म्हणजे काय, आम्ही लहानाचं मोठं तुमच्या समोर झालो, बरोबर आहे का नाही?
हा झालं झालं.
कधी गावामध्ये वेडं वाकडं वागलो का हो?
नाही नाही माहित आहे तुझं
अहो तुम्ही प्रतिष्ठित माणसं आहे, पण तुमच्या आई ती माझ्या आई, माझ्या आई ती तुमच्या आई, ह्या भावनेनं आम्ही राहिलो का?
बरोबर.
कधी तुझं धरलं?
ए आता कशाला भांडणं गावात होत येत असे?
कधी तुझं धरलं नाही.
नाही नाही,
अहो तुमचा बाप तो माझा बाप, माझा बाप तो तुमचा बाप, असं बोलल्यावर मला सांगा गावामध्ये भांडणं लागतील का?
आता कसं बोलला बरं? हा भांडण.
अहो शेजार धर्म कधी वाईट होईल का?
अरे आताची माणसं अशी वागतच नाही तुझ्यावानी.
अहो तुमची बहीण ती माझी बहीण, माझी बहीण ती तुमची बहीण,
मग किती गोड बोलतोय सांग बरं.
बरोबर आहे का नाही? कधी आपण तुझं धरतच नाही हो.
नाही नाही नाही
अहो तुमची बायको ती माझी बायको, माझी बायको ती माझीच बायको.
बायला तुझी बी बायको तुझी, माझी बी तुझीच का? आणि मी तुळजापूरला बोंबलत जातो
अहो तसं नव, तुम्ही माझी गंमत केली, मी म्हणलं तुमची टिंगल करावं.
म्हणून टिंगल केली.
हा बरं चला, गमतीच्या विषय बाजूला राहिला. गावाची यात्रा आहे, म्हणलं गावात या वर्षी एक चांगला तमाशाचा कार्यक्रम आयोजित करावा.
हा हा
पण आता कार्यक्रम आणायचं म्हणलं तर एका दोघाची काम माहिती का?
हे एक दोघांच काम आहेत का?
मग आपल्या जीवाचा जीवलग मित्र ते साठ मिनिटात पासष्ट वेळा हसवणारा विनोदाचा बादशाह म्हणजे गोविंद पाटोळे पंढरपूरकर यांना बोलवून घेतो.
हो घ्या.
हो गोविंद पाटोळे पंढरपूरकर.
पाहिला लय दिवसात गाठ पडला AJAY PATOLE. तोंडाचा वास सुटलाय, गो खाल्लाय काय? हे हातात घेतल्या बैल देखील तासाला लागतंय बरं का.
मग आता लागलोय की तासाला मी
काय झालं रे मला हाणायला लागलाय? मी काय मार खायचं लायसन काढले बरं?
आज सरळच म्हणतोय तोंडाचा वास सुटलाय आणि गो खाल्लाय काय?
अरे करून करुणाच्या वेळक्यात बाई पाहुण्याच्या घरी माणूस जात नव्हता.
वेक्यात. अरे पै पाहुण्यात,
बाई पाहुणा जरी घरचा गेला तर त्याला पाणी देत नव्हते.
अरे नवरा बायकोला सुद्धा एका ठिकाणी बसू देत नव्हतं.
म्हणून चिना लय दिवसात गाठ पडला. आनंदाच्या भरात भेटत असताना तोंडाचा वास गोड आला तेव्हा गोड काय खाल्लं काय?
गावची यात्रा आहे, सकाळपासून नारळ फोडतोय, तिळगुळ खातोय, साखर खातोय.
हा कस काय थोरात बरं आहे ना? कस काय बरं आहे ना? पाऊस पाणी, आई वडील, लेकर बाळ, म्हातारी म्हातार, बायको शाळेत जाते का?
ए, आणि काय बोललोय काय मध्ये?
बोलता बोलता रस्ता सोडतोय नाही.
काय झालं आता थोरात?
बायको शाळेत जाते, कोण कुणाच शाळा नाही.
आर तसं नाही, तू सकाळी किती वाजता तू कामाला जातो?
तसा जातोय सकाळी आठला.
हाय का नाही?
हो
मग शाळा पोराची किती वाजता असते?
हा नऊ आठला असतीस.
हाय का नाही?
हो हो
मग शाळेला घालवाय कोण जात?
जाते की बायको जाते.
हाय का नाही?
हा
म्हणून म्हणलं बायको पोराला घेऊन शाळेत जाते का?
बरं म्हणलं नाही रातची जाते का, दिवसा म्हणला म्हणून बरं झालं.
लय रे आयुष्यपत तुमच्या पोटात कपाट येते या.
तुझ्या पोटात पुढच्या टेबल येते.
का हॉटेलचं सामान मांडायचं आहे? थोडा तुम्हाला काय माहित आहे का? माणसाची म्हणाय मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचं काहीतरी विनोद होतं. विनोद म्हणजे हसण्यासाठी, हसणं म्हणजे माणसाच्या जीवनाच्या शरीराला असतं. तुम्हाला काय माहित आहे का? मी मुंबईला गेलो, मुंबईला गेलो,
काय बोलता? आणि मुंबईला जाऊन काय देवा लावला?
माझं वाईट झालं, माझा बाप मेला,
वाईट झालं. अरे रे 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 रे,
चांगला होता रे बाप, हे झाला का चांगला बिचारा होता पाच सहा खेड्यात.
माझा बाप मेला,
बाप मिळाला मग पुढं बाप मिळाला.
बाप मेला आणि वडील आला.
बाप मेला चांगला,
दोन बापाच्या पोटचा आहे का तो?
वडील आला उद्या फादर येईल आता.
अरे मराठी भाषा आहे, मराठी भाषेला अर्थ लावावा असा लागतो. जुळवा अशी जुळती, पळवा अशी पळती. सभागती माझा वडील वारला आणि तुम्हा दोघांच वडील आलं. शेजार धर्म, शेजार धर्म.
अहो संगोपन करायला यावंच लागतंय.
मला म्हणली गोविंद बाळा का रडतो रे बाळा?
हा गोविंद बाळा, का रडतोय बाळा?
काय म्हणलं?
हा वडील वारला
माझा वडील वारला हो. आज तुझा एक जर बाप मेला असेल, तुम्हा दोघांनी मला आधार दिला.
दिलाय.
जसा सुग्रीव, अजय,
हा अरे बघून तर मारत जा गेला का पाठ?
माझं ऑपरेशन झालेला आहे, टाका उतरला का यायला काय बका बका या.
तुमच्या दोघांनी माझ्या पाठीवर थाप टाकली.
अरे आधार म्हण.
तुझा एक बाप मेला असेल तर आम्ही दोघांना तुझ्या वडिला प्रमाण आधार दिला थोरात.
अहो कधी आपल्या घराला तुम्हाला दिलाच नाही तर.
अरे तुझ्या म्हातारीला उघड पडू देणार नाही. हा
लागला का माझ्या घरात शिरायला?
नव सांगतोय आधार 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 रे.
तुमच्या वडिलांनी आधार दिला, बाप मेला.
दिला, बाप मेला,
दोन दिवस कसं तर मी दुःख विसरलं.
विसरला,
तवर तर ना माझी आई मेली, आई मेली,
आई मेली, आईला घराला हिचं प्याव लागलं का काय बरं?
आई मेली.
आई मेली,
तुम्हा दोघांच्या आई आल्या,
आय आल्या, अरे आय आली म्हण की का एवढं उघडा
तुम्हा दोघांच्या आई आली. मला म्हणली गोविंद बाळा का रडतो रे? काय म्हणलं काकू माझी आई मेली हो. अरे तुझी एक आई मेली असल, जसा माझा सुग्रीव
म्हणजे पेट झालेला का तू ह्याला वाचलाय वर माणसं मारायला.
असा तरी असा तरी
तसा माझा अजय.
हा तसं लांबून बोल,
तुला आणलाय कशाला?
मार खायला तू लांबून बोल पहिला.
तुझी जर एक आई मेली असेल तर आम्ही दोघी जण तुझ्या आई प्रमाण.
आधार आधार
आधार मिळाला, आई मेली, आईचा आधार मिळाला, बाप मेला,
आई मेली, आईचा आधार तुमच्या आईनं दिला. बाप मेला, बापाचा आधार तुमच्या बापाने दिला.
दिला, हा गेलं.
कसं तर दुःखी सरलं. चार दोन दिवस गेले, पुन्हा लय मोठा प्रसंग आला माझ्या.
काय झालं?
माझी बायको मेली.
आता हिच्या आईला अवघड झालं.
वरात
बायको मेली, अवघड झालं.
थोरात
मला घरला जाऊ दे.
तुम्हालाच बियावं लागणार आहे, मी बियाणार नाही. मला बायको नाही, मी तुमच्या बायकोवर दिवस काढतो.
नाही नाही नाही,
खाया पियाला,
बाप लेक बायकावर टाकलाय काय रे तुम्ही?
अहो खाया पियाला कुठं असतोय मी? खाया पियाला कुठं असतोय?
वाईट झालं, हे दुःख लय वाईट झालं.
त्यानं बी तसंच केलं, तो बी तसंच करायला. माझी एकट्याचीच मोकळी दिसली काय तुम्हाला?
आई मेली,
हो
I मेली,
आईचा आधार तुमच्या आईनं दिला.
येणार त्या
बाप मेला, बापाचा आधार तुमच्या बापाने दिला.
बाप मेला,
आधार मोठा आहे गड्या. आधार नवा आजार आहे आजार.
कडू वाचलाय तुला आणलाय वाचून.
मग मारतो गाडी. आधार आहे आधार.
बायको मेली तो माझ्या दोघांच्या बायकाले ह्याची तर बायको कशी आली?
कशी आली?
दाजीबा!
अरे काय माझी बायको हिंद केसरी पैलवान आहे रे,
नाही तिला सवय सवय
मांड्या थापटत यायला.
तसं नव्ह, असं करत आली दाजीबा दाजीबा.
तर तो
या म्हणजे
काय झालं म्हणली? काय म्हणलं वहिनी, माझी बायको मेली.
हा बर
तवर ह्याची बायको इकडं आली, वरली आली ना, ह्याची तर बायको कशी आली?
कशी वरण पडत कशी आली?
दाजीबा!
असं सुचवून घेतलं तिनं, सुचवून घेतलं असं. तुझ्या काय म्हणून तुझ्या असं का त्याची रे
असं करत आली रे दाजीबा.
आई ती बी घालवून टाकतो या. नाही त्याचं. नाही नाही ती बायकाची काय बरं नाही गड्या.
अरे पण पुढं काय झालं?
नको नको सांगू नको.
तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
आल्या
हा असं काय तर
दाजीबा म्हणली का रडताय? काय वहिनी म्हणलं, आई मिली,
अरे नको पुढचं सांगू.
आईचा आधार ह्यांच्या आईनं दिला, बाप दिला, बापाचा आधार ह्यांच्या बापाने दिला, बायको मिली.
दिला दिला बायकात नाही होत, बायकात अवघड होत रे. आई बापाचं पेट होऊ दे पण बायकाच अवघड होत.
तुम्हा दोघांच्या बायका आल्या, मला म्हणल्या दाजीबा तुमची एक बायको मिली असेल तर नाराज होऊ नका, आम्ही दुखी. मी सांगत नाही जा पुढचं.
ए, ए, ए माणसा,
बघू काय तुला होय रे का तुला का ती पुढचं पुढचं सांग की नका.
पुढचं सांग की.
अर्धवट बोलतोय लगा. माझ्या मनाला हुरहुर लागली, घरी जाऊन बायकोला मारू का काय करू हीच कळना झालं. अर्धवट बोलू नको, सगळं सांग इकडे.
लका मला डबल सलाईन लावावं लागेल की आता.
तसं नाही मित्र हो, शेजार धर्म.
हा या पेट होऊ दे साहेब, ह्याच्यात नसतो शेजार धर्म.
तुमचा माझा बाप मेला, तुमचा बाप आले, तुमच्या बापाने आधार दिला.
दिला
तुझा एक बाप मेला असेल तर आम्ही दोघं तुझ्या बापावर फमान.
गेलास.
तुमच्या आई आल्या,
होय ते आले ते की
तुमच्या आईनं आधार दिला, तुमच्या दोघांच्या बायका आल्या.
बायकांनी काय माती दिली तुला का काय दिले काय सांग की पुढं.
आ थांब की सांग तू गप कडू तुझं.
आला का माझी लाज दाखवायला लागली तिथं तुझ्या सांग.
अरे पण बोलून टाक की तू लवकर.
तुम्हा दोघांच्या बायका आल्या, मला म्हणल्या दाजीबा तुम्ही रडता का?
आल्या रडता का?
माझी बायको मेली, तुमची एक बायको मेली असेल तर नाराज होऊ नका.
गेली.
मी पुढचं सांगतच नाही जा.
खाल्लं दगड.
पगार ठरवली तीस हजार आई घालीच्या
याला का घरला जात आला का पाठीवर हाणते ते का कमरावर हाणते ते?
हंडीत उभं राहायच्या आई घालीच्या.